बेगमपेठ परिसरातील नॅशनल बेकरीमागे राहणाऱ्या अमीर हमजा अखलाक दिना वयवर्ष तीस याच्याकडे पोलिसांना एकोणतीस ग्रॅम एम डी ड्रग्ज सापडले. जेल रोड पोलिसांनी त्याला अटक केली असून न्यायालयानं त्याला तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली. सोलापूर शहरातील तरुणांना, विशेषतः महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ड्रग्ज देण्याचा डाव होता असा पोलिसांचा संशय. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास कर्णिक नगरामधील क्रीडांगणाजवळील चिल्ड्रन पार्कच्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात अमीर दिना थांबला होता. त्याच्याकडे सिल्वर रंगाचं इलेक्ट्रिक वजन काटा आणि रिकामे प्लास्टिक पाऊच होते. पोलिसांना खबऱ्याकडून माहिती मिळाली आणि काही वेळातच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी संशयितास ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे एमडी ड्रग्ज व इतर साहित्य मिळून आले. त्या ड्रग्जची एकूण किंमत साधारण एक लाखापर्यंत. त्याच्याकडे एमडी ड्रग्ज आले कुठून, कोणाला देणार होता याबाबतचा तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार नदाफ, पोलीस हवालदार शेख, संतोष वायंडने, धनाजी बाबर सावंत यांच्या पथकाने केले. मोबाईल जप्त, लिंक मुंबईपर्यंत. एमडी ड्रग्जची किंमत प्रति ग्रॅम तीन हजारापर्यंत असून ते ड्रग्ज सप्लायरला मुंबईत सहजपणे उपलब्ध होतं. ते गुटखा, मावा, सिगारेट, चहामध्ये टाकून घेतलं जातं. एक ग्रॅम ड्रग्जमध्ये किमान दहा दिवस नशा करता येते. सोलापूर शहरामध्ये तरुणांना नशेच्या विळख्यात अडकवून ग्राहक म्हणून त्यांना नियमित ड्रग्ज पुरवठा करण्याचं नियोजन करणारी टोळी ही सक्रिय होत असल्याचा संशय पोलिसांना. त्या अनुषंगानं तपास करण्यासाठी पोलिसांनी अमर दिना याचा मोबाईल जप्त केला असून ड्रग्जची लिंक ही मुंबईपर्यंत असल्याचं समोर आलंय. यात सहभागी संशयिताचा शोध हा सुरू असून अमीरच्या मोबाईलवरून त्याचा शोध घेतला जात आहे. ड्रग्ज कोणी मागितलं होतं याचीही तपास आता पोलिसांनी सुरू केलाय.